जय शिवराय मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं रायगडकर अंकुश या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता ठाणा स्टेशनला आहे आणि मी चाललो आहे रत्नागिरीला गणपतीपुळेला. तर आता इथून ट्रेन पकडायची आहे आणि रत्नागिरीला जायचं आहे. बघा, रात्रीची वेळ आहे, 12:30ची गाडी आहे तुतारी एक्स्प्रेस. बघूया आजचा प्रवास कसा होतो तो आणि जनरल डब्यातून प्रवास असेल. बघूया, रात्रीची वेळ आहे त्यामुळे काय दाखवायला भेटणार नाही. चला मित्रांनो, जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि लाईन लावली इकडे तुतारी एक्सप्रेसला आणि माझा आता दुसरा नंबर आहे. बसायला तर भेटेल एवढं 100% आहे. चला मित्रांनो, गाडीमध्ये बसलोय, गाडी फुल पॅक आहे. अंकिताने बड्डेचं चॉकलेट दिलं आहे. हे बघा, खूप गर्दी आहे, फुल पॅक झालंय. माणसं बघा इकडे अजून वेटिंगवरती आहेत, एवढी माणसं. चला मित्रांनो, गाडी झाली चालू दादरवरून आणि आता रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे काय दाखवायला भेटेल नाही भेटेल काय सांगू शकत नाही. बरोबर 12:35ला गाडी सुटली इथून. रत्नागिरीचा प्रवास चालू झाला आहे. फर्स्ट टाईम वीरच्या पुढे म्हणजे आमच्या गावच्या पुढे फर्स्ट टाईम जातो आहे ट्रेनने. मित्रांनो, सकाळचे 6:24 झालेत आणि आता अरवली रोडला पोचलो आहे. धुका पण बऱ्यापैकी पडला आहे बघा. प्रवास खूप खतरनाक झाला. एवढ्या लांबचा प्रवास सध्या आम्हाला सवय नाही त्याच्यामुळे.
तर मित्रांनो 6:45 वाजलेत आणि संगमेश्वरला पोहोचलोय बघा. चला मित्रांनो, पोहोचलो रत्नागिरीला, रत्नागिरी स्टेशन. हे बघा मस्त एकदम डेकोरेशन वगैरे बघा, इंटिरियर डिझाईन वगैरे जबरदस्त आहे. खूप प्रवास बेकार झाला आहे. सकाळी काय रात्री 12:30 वाजता ट्रेन पकडली होती. त्यानंतर आता का जवळजवळ 8 वाजलेत. इकडे सृष्टी आहे. चला आता फटाफट जातो तिकडे बाहेर आणि तिकडून जाऊन मला बस पकडायची आहे डेपोला जाण्यासाठी. बघा खतरनाक आहे, कसला आहे बघा रत्नागिरी स्टेशन, मस्त आहे, सगळ्यात भारी आहे स्टेशन. चला मित्रांनो, आमचा नसीब एवढा भारी होता की आम्हाला स्टेशनलाच आम्हाला बस भेटली, आता इकडे बाहेर यावं लागलं असतं. बघा ST महामंडळ. आणि आता आपण निघालो बस रेल्वे स्टेशनवरून, बघूया किती टाईम लागतो ते. चला मित्रांनो, रत्नागिरी बस बघा रेल. चला मित्रांनो, रत्नागिरी बस स्टॉपला तर आलो आहे. इथे 6 किंवा 7 नंबरला लागते गणपतीपुळेची बस. ती 9:30ची बस आहे. चला आता इथे वेट करूया थोडासा. इकडे अंकिता वगैरे गेले बघा. चला मित्रांनो, बसमधून उतरलो. जवळजवळ 9:45 गाडी पकडली होती. 9:45 म्हणजे 1 तास लागला बरोबर. आणि आता आम्ही शोधतोय आंघोळीसाठी जागा, तर बघूया कुठे भेटतंय ते. हे बघा चला मित्रांनो, तर जरा आंघोळीसाठी बघतोय जागा कुठे आहे का. चला मित्रांनो, इथे भेटलं आम्हाला आंघोळीसाठी जागा. म्हणजे इथं आहेत पोरं वगैरे लागले. तर चला आता फ्रेश वगैरे होतो, मग नंतरला तुम्हाला भेटतो. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. चला मित्रांनो, इथं आम्हाला आंघोळीची जागा भेटली असेल. ते राधाकृष्ण निवास करून आहे. हे बघा, तुम्हाला मी नंबर आणि हे पण शेअर करतोय. छान आहे इकडे, म्हणजे आपल्या घरच्या घरासारखं घर आहे, एकदम छोटंसं मस्तपैकी एकदम. हे बघा इकडे <clears throat> इकडे नंबर आहे, कधी आलात तर तुम्ही फोन करा. चला, आणि इकडे रूमसुद्धा मिळतात, तर त्यांची मी तुम्हाला प्राईस विचारून सांगतो भाडं कसं आहे ते. <clears throat> इकडे आम्ही बघा 1 2 3 आणि मी 4. फटाफट आता फ्रेश होऊन घेऊया आणि मग जाऊया दर्शनाला. मग त्याच्यानंतरला कुठे फिरायला जायचं ते बघूया. अजून काय असं फिक्स झालंय नाही, तर चला भेटूया नंतरला.
तुला असल्या जा पहिले आणायला, म्हणजे आम्हाला तयार व्हायला.
चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो. इकडे अंकिता, सृष्टी, हे बघा, हे असं आहे होमस्टे. रूमसुद्धा अवेलेबल असतात, पण ते कसं माहिती आहे का, सीझन वाईज त्यांची प्राईस चेंज होत जाते. तर आता आम्ही इथून निघालो मंदिराकडे जायला. आम्हाला सुद्धा माहिती नाही मंदिर किती लांब आहे काय ते, पण आता चाललो आहे. चला मित्रांनो, बघूया आता मंदिरात कसं जायचं आहे ते, आम्हाला सुद्धा माहिती नाही.
हा मग तुम्ही कुठून
बघा मित्रांनो, शॉपमध्ये आले सृष्टी कोणाला मग हे. चला मित्रांनो, इकडे सुद्धा पार्किंगची सोय आहे. आणि आता इकडं आम्ही चाललो आता दर्शनासाठी. इथून सरळ आहे, पटापट जाऊया, दर्शन घेऊया आणि येऊया. टाईम खूपच कमी आहे मित्रांनो. इकडे होमस्टे भरपूरच आहे ते बघा. इकडे पार्किंग पण सुद्धा मंदिराच्या आसपास लगेच लागून जाते. चला आता फटाफट फटाफट जाऊया. तर चला मित्रांनो, मी गेटमधून आलो, आतमध्ये आलो मंदिराकडे जायला.
ना तो चौपाटीला गेलाय खाली.
इकडून दिसणारा बघा समुद्र किनारा, मंदिराला लागूनच समुद्र किनारा आहे. आणि हा इकडे जुन्या वास्तूसुद्धा आहे. हे बघा. तर चला आता किती गर्दी आहे काय सांगू शकत नाही.
ते प्रदक्षिणाच आहे.
हां, आणि हे इकडे आहे ते प्रदक्षिणा घालायची मंदिराला. हे बघा, हा जवळजवळ 20 मिनटं लागतात प्रदक्षिणा घालायला.
तर तुम्ही घालून सांगा.
त्या काकींनी सांगितलं ते त्यांना सांगतोय, आपल्याला टाईम नाही भेटला तर. तर चला आता जाऊन तिकडे चप्पल स्टँडच्या ते चप्पल वगैरे काढूया आणि मग दर्शन घेऊया. तुम्हाला दाखवायला जमलं तर मी तिकडे दाखवेन सुद्धा. चला चला मित्रांनो, आता आम्ही लागलो लाईनीमध्ये. लाईन कमी आहे. हे बघा, रॅक खाली आहे पण आतमध्ये गर्दी असेल. हा खूप मोठा आहे, दर्शनासाठी जागा खूप मोठी आहे. हे बघा, तर तुम्ही घ्या गणपती बाप्पाचं दर्शन. हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडे अशी प्रसादीसाठी जागा आहे आणि प्रसाद महाप्रसाद भेटतो इकडे. आणि आत्ताच आरती झाली. हे बघा. चला मित्रांनो, दर्शन वगैरे करून झालं तर तुम्हाला मंदिर दाखवतो. म्हणजे कसं ते अर्धवटच म्हणजे मोबाईल बंद होता मंदिराच्या गाभाऱ्यात येण्यापूर्वी. हे बघा, अशा प्रकारे मंदिर आहे, कसलं भारी आहे ना बघा. चला मित्रांनो, थोडंसं फिरतो, थोडं फोटोशूट करतो, मग तुम्हाला भेटतो. बघा, हे मंदिर अशा प्रकारे आहे. चला मित्रांनो, फोटोशूट वगैरे करून झालं, आता निघतो इथून. मी असणार इथं समुद्र किनारा दाखवतो तुम्हाला. हे बघा, <clears throat> असा बीच आहे इकडे मंदिराच्या बाजूलाच. आणि इथून दिसणारा मंदिराचा नजारा बघा.
आपले मित्रांनो, आता आम्ही आलो बीचवरती आणि इथं बघा राईड्स आहेत वेगवेगळ्या. आता आम्हाला एवढं म्हणजे टाईम नाही आणि पुरे कपडे वगैरे ओले होतील त्याच्यामुळे, आणि आता आम्हाला लगेच निघायचं आहे. हे बघा राईड्स वगैरे आहेत, लहान मुलांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स आहेत वगैरे, मस्त मजा आहे.
आणि आम्हाला आता व्हिडिओ बनवायचे आहे.
आणि आता अंकिताला व्हिडिओ बनवायचे आहे, आता बघूया, आता व्हिडिओ बनवतो. हे बघा, आणि इकडे सगळे स्टॉल आहेत. हे बघा,
कुठली बनवली
थोड्याच वेळात आता परतीचा प्रवास होईल, कारण की 5ची एक गाडी आहे, 5:10ची, ती गाडी आम्हाला पकडायची आहे.
ही? ह्याच्यावर बसशील तू?
बघूया कसं काय जायला जमतंय ते. तर चला ते जरा छोटेसे व्हिडिओ काढतो, मग निघालो की तुम्हाला भेटतो.
पैसे जमव आणि इथं ये. त्या पॅराशूटवाल्याला विचार पैसे किती आणि तेवढं जमव.
चला बाय बाय. चला मित्रांनो, आता इथून परतीचा प्रवास आहे बीचवरूनच. आणि इकडून नजारा बघा, सगळ्या नारळीच्या बागा आहेत आणि हा इकडे बंगलो आहे, किती खूप छान आहे ना, सुंदर. बघा नजारा बघा कसला आहे. आणि हा इकडे समुद्र चौपाटी. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो इथून बीचवरून,
आम्ही पण व्हिडिओ काढले.
परतीचा प्रवास व्हिडिओ काढून झाले. आणि पुन्हा एकदा दाखवतो आहे बघा, इकडे राईट साईड आलात तर मी खूप एन्जॉय करता येईल. तर आम्ही वन डेसाठी आलो होतो, आम्हाला संध्याकाळी परत 5ची गाडी पकडून निघायचं आहे, त्यामुळे आम्ही आता इथून घाई करतोय.
स्टेसाठी या.
स्टेसाठी या नक्कीच, लय भारी आहे ते भक्त. आणि स्टेसाठी आला तर भक्त निवासमध्ये जावा, स्वस्तात काम होऊन जाईल. Family सोबत आलात तर काहीतरी 300 रुपये आहे ना गं,
हा,
300 रुपये रूमची प्राईस आहे ना.
आणि पर पर्सन सतरंजी घेतला तर 100 असं प्रायव्हेट.
आणि सतरंजी घेतलात ना, सतरंजीसुद्धा आहे, सतरंजी घेतलात तर मग पर पर्सन 50 रुपये आहे. आणि बेडमध्ये घेतला तर पर पर्सन 100 रुपये आहे ना, पर पर्सन 100 रुपये आहे. आणि टॉयलेट बाथरूम अटॅच नाही त्याला, टॉयलेट बाथरूम वेगळा आहे. चला मित्रांनो, आता हा परतीचा प्रवास आहे, फटाफट निघतो आता, बघूया बस भेटते, रिक्षा करून जावं काय. चला निघतो आता इथून पटापट. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी आहे. चला आता डायरेक्ट तुम्हाला स्टेशनला जाऊन भेटतो, किंवा मध्ये काय दाखवता आलं तर तेवढं दाखवतो. कडक नजारा बघा समुद्र.
दादांना विचार.
चला मित्रांनो, फायनली आता पोचलो रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. आता बघूया कुठली गाडी भेटते ते. एक 5ची गाडी आम्ही बघितली होती, तिला आहे जनरल डबा. चला तर जाऊया फटाफट, तिकीट काढून घेऊया.
संध्याकाळी येताना गर्दी पण भरपूर भेटली आणि संध्याकाळी आता येते वेळी रिक्षाचा चार्ज पण वाढला. सकाळी आम्ही गेलो तेव्हा 100 रुपये होता, आता येते वेळी 150 रुपये. चला, आजचा प्रवास असा होता आज, खूप त्रासदायक प्रवास झाला. एक दिवसात येऊन खायची कामं नाहीत तरी पण. चला आता निघूया, आता तिकीट काउंटर बघूया कुठे आहे ते, तिकीट काढूया आणि मग जाऊया. चला मित्रांनो, आता आलो इकडून, तिकीट वगैरे काढले, नाश्त्याला वडापाव आणले, एवढ्या बॅगेत नाश्ता आणला होता तर थोडा पण नाही खाल्ला आहे. आजपर्यंत खाल्लेला हा सगळ्यात फालतू वडापाव आहे. एवढा की विचारून मी एकच फक्त घास खाल्ला, खूप फालतू आहे.
मी पण टाकून दिला.
टाकून दिले तिघांनी पण. उचल उचल तर नको खाऊ जास्त तर सृष्टी. मित्रांनो नमस्कार, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. रत्नागिरीवरून गाडी पकडली मडगाव. तर गाडी लेट आली त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही. आणि आता पोचलो आहे कडवईला. सिग्नल लागला वाटतं, ते कालोख झाला आहे खूप, हे बघा. आणि आता आपण आता परतीचा प्रवास चालू झाला. इकडे बघा मांडवी एक्स्प्रेस आहे. आता इथून डायरेक्ट चिपळूण, चिपळूण खेड आहे वाटतं, खेडवरून डायरेक्ट रोहा आहे. तर चला आताचा हा परतीचा प्रवास करूया. आता काही जास्त काही दाखवायला भेटणार नाही आता, जरा झोपतो. आणि गाडी पुरी खाली भेटली आहे एकदम मस्त. आणि आपला या येते वेळी पण जनरल डबा होता आणि जाते वेळी पण जनरल डब्यातूनच प्रवास केला होता. प्लॅनिंग तेच होतं, तिकीट काढायचा विचार केला होता निघते वेळी, पण ते नाही नव्हतं होणार त्यांचं, त्याच्यामुळे. आणि आता पण करतोय होते. खूप मजा आली प्रवासामध्ये. रात्री पण खूप मजा आली कारण की गर्दी खूप होती. आणि संध्याकाळी 5 वाजता येऊन नंबर लावला होता, त्यामुळे दुसरा नंबर भेटला होता मला. तर चला आता हा परतीचा प्रवासाचा व्हिडिओ असेल. तर चला मित्रांनो, आता पुन्हा परतीचा प्रवास करूया आणि बघूया मध्ये काय दाखवायला जमलं तर दाखवू शकतो, नंतर मग डायरेक्ट उतरल्यावरतीच भेटू. चला मित्रांनो, बाय बाय. आतापर्यंत ट्रेनला मित्रांनो सिग्नल लागला. आणि अंकिता मगाशी गेली होती लेडी डब्यामध्ये, तो पण खाली होता. मग मी तिला बोलले ये इकडे म्हणून, का डब्यामध्ये जागा आहे, जागा खूप आहे, त्यामुळे तिला बोलवून घेतलं आहे.
बघा मित्रांनो, पुरी गाडी खाली आहे.
नाईटला जाणार असलास तर मग दुपार संध्याकाळीच ये.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही रात्री आलो तर व्हिडिओ एंड करायला टाईम नाही भेटला. आलो नाही, खूप थकलो होतो, प्रवास झाला होता. 12 वाजता आलो रात्री घरी, तर मग झोपून गेलो. यात पण उशिरा उठलो थोडा, नाश्ता वगैरे झाला आहे, जेवणाची तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो, ही आता व्हिडिओ इथंच संपवण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.